श्री साईबाबा आणि लोकमान्य टिळकांची पहिली भेट. साईबाबांना बेलपत्र का आवडते? ऐका सुंदर कथा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी श्री साईबाबा आणि लोकमान्य टिळक यांची भेट कशी कुठे झाली याचे वर्णन आणलेले आहे आणि त्याचबरोबर साईबाबांना बेलपत्र का आवडते, कोणत्या भक्तामुळे साईबाबांना बेलपत्र वाहतात हे या व्हिडिओत तुम्हाला ऐकायला मिळेल. श्री संत साईबाबा शिर्डी. ओम साईराम. श्री साईबाबा व लोकमान्य टिळक एक हृदय प्रसंग. एकदा शिर्डी येथे साईबाबांना भेटण्यासाठी लोकमान्य टिळक आले तेव्हा त्यांच्यासोबत त्यांची मोटार गाडी व काही जवळचे लोक होते. लोकमान्य टिळकांनी श्री साईबाबांचे दर्शन घेतले तेव्हा त्यांच्या गळ्यात हार घातला, त्याचबरोबर पेढे व एकशे एक यू एस डॉलर रुपये दक्षिणा ठेवली. श्री साईबाबा यांच्याकडे आलेल्या पैशांचा विनियोग ते तत्काळ भक्तांसाठी व गोरगरिबांसाठी करत असत, हे सगळ्यांना माहितीच आहे. बाबांनी ते पेढे आपल्या सर्व भक्तांना वाटून टाकले व एकशे एक रुपये अन्नदानासाठी ठेवले. लोकमान्य टिळक साईबाबांना म्हणाले की बऱ्याच दिवसांपासून आपल्या दर्शनासाठी यायचे होते, पण काही काळानंतर आता आपल्या दर्शनाचा लाभ झाला. बाबांनी टिळकांना देशसेवेच्या कार्यात यशस्वी होण्याचा आशीर्वाद दिला. दुपारची वेळ असल्याने बाबांनी लोकमान्य टिळकांची सोय गावातील आपल्या जवळच्या एका गावकऱ्याकडे केली होती व साईबाबांनी टिळकांना त्या गावकऱ्याचे घरी जेवण्यास पाठवले. जेवण साधेच होते. ज्वारीची भाकरी, कांद्याचे पिठले व मिरचीचा ठेचा असे पदार्थ त्या जेवणात होते. लोकमान्य टिळकांना कांद्याचे पिठले खाल्ले की त्यांचे अंगावर मोठ्या प्रमाणात पुरळ उठत असायचे, त्यामुळे ते कधीच कांद्याचे पिठले खात नसत. परंतु आता तर आपल्याला साईबाबांनी जेवायला सांगितले आहे, तेव्हा हेच पदार्थ आता आपण जरूर खाऊ असा विचार करून टिळकांनी पोटभर जेवण केले.
आणि परत निघताना पुन्हा साईबाबांचे दर्शन घेतले व जाण्याची परवानगी मागितली. तेव्हा बाबा म्हणाले की आता तू कुठे जाणार? तर टिळक म्हणाले, पुण्याला. तेव्हा बाबा म्हणाले की तू आता पुण्याला न जाता कोपरगाव, वैजापूर, औरंगाबाद असा जा. तर टिळक म्हणाले, बाबा ते उलट होईल, दुप्पट अंतर होईल. तर बाबा म्हणाले, तू माझे ऐक आणि म्हणाले, आता तुझ्या अंगावर पुरळ कधीच येणार नाही. टिळकांना अचंबा वाटला की बाबांना माझा विकार कसा ठाऊक आणि बाबांच्या म्हणण्याप्रमाणे टिळक कोपरगावकडून रवाना झाले. आणि काय आश्चर्य की संध्याकाळी अहमदनगरहून इंग्रज पोलीस टिळकांना पकडण्यासाठी शिर्डीस दाखल झाले. यातून बाबांच्या दिव्य दृष्टीची आपणास कल्पना येते. आता आपण दुसरा प्रसंग पाहूया, ज्यामध्ये साईबाबांना बेलाचे पान का वाहतात, कोणत्या शिष्यामुळे ही प्रथा पडली ते आपण ऐकूया. श्री साईबाबा द्वारकामाई व बेलाचे पान. शिर्डीमधील द्वारकामाईमधील फोटोत बाबांच्या माथ्यावर नेहमी बेलाचे पान का दाखवलेले असते किंवा श्री साईंच्या नित्यपूजेत भक्त बेलाचे पान का वापरतात याबाबत सविस्तर माहिती ती अशी आहे. एक मेघा हा बाबांचा लाडका भक्त होता. तो साई भक्त हरी विनायक साठे यांच्याकडे नोकर म्हणून काम करत होता. शिर्डी गावात साठे साहेबांनी मोठा वाडा बांधला होता. त्या वाड्यात श्री साईंची दिव्य प्रतिमा होती. ज्यावेळी साठे गुजरातमध्ये खेडा जिल्ह्यात होते तेव्हा शिर्डीमधील साठे वाड्यातल्या त्या फोटोची देखभाल, पूजा, आरती करणे आणि त्यानंतर द्वारकामाई जाऊन प्रत्यक्ष श्री साईंची आरती व पूजाविधी करणे या दोन मुख्य कामांसाठी त्यांनी मेघाला शिर्डीस पाठवले होते. पण गंमत अशी होती की मेघा हा शिवभक्त होता. सुरुवातीला तो बाबांना मुसलमान समजत होता. नंतर हळूहळू त्याचा भ्रम दूर होत गेला. साई हेच शिव आहेत आणि शिव हेच साई आहेत अशी त्याची प्रगाढ श्रद्धा बनली. त्याला बाबांचा ध्यास लागला.
तो जो आला तोच रमला, साईपायी भाव जडला, साईचा अनन्य भक्त बनला, साईच त्याचला देव एक. मेघा आधीच शंकर भक्त होता, साईपदी अनुरक्त, शंकराची भावी साईनाथ, तोच उमानाथ तयाचा. परिणामी दिवसेंदिवस त्याचे बाबांवरील प्रेम वाढत गेले आणि तो बाबांचा अत्यंत लाडका भक्त बनला. तो बाबांना एवढा लाडका होता की त्याच्या निधनाच्या वेळी बाबा ढाय ढाय रडले होते. हा मेघा बाबांना शिवशंकराचा अवतार मानत होता, म्हणून तो बाबांच्या पूजेसाठी नित्याने मैलोनमैल पायी जाऊन गोदावरीचे पाणी आणून बाबांना शिवलिंगाप्रमाणे अभिषेक करत असे. त्यावेळी शिर्डीत बेलाचे झाड नव्हते, म्हणून मेघा लांब लांबहून बेलपत्र तोडून आणत असे. शंकरास बेलाची आवड, शिर्डीत नाही बेलाचे झाड, मेघा तदर्थ कोस दीड, जाऊनी निज चाड पुरवीत असे. तो संपूर्णपणे बाबांना शरण गेला होता. तो बाबांना शिवशंकराचा अवतार मानत असल्याने गोदावरी जलाचे स्नान घालत असे. स्नान घालत असताना तो हर हर गंगे असे मुखाने गुणगुणत असे. बाबांचा अभिषेक झाला की तो यथोचित पूजा करत असे. भगवान शंकराला बेल प्रिय आहे, म्हणून तो बाबांच्या पायावर आणि डोक्यावर शिवलिंगावर वाहतात तसे बेलपत्र, गंध आणि अक्षता वाहत असे. आजही बाबांचे द्वारकामाईचे पेंटिंग चित्र विकत घेतले तर बाबांच्या डोक्यावर बेलपत्र, फूल आणि अक्षता असलेले हमखास पाहावयास मिळते. किंबहुना काही साई भक्त बाबांच्या डोक्यावर बेलपत्र नसलेले पेंटिंग विकत घेत नाहीत, कारण त्यांना ते चित्र अपूर्ण वाटते. शिर्डीतील काही जुने साई भक्त सांगतात की बाबांच्या मस्तकावर छोटेसे टेंगूळ होते, जे शिवलिंगाप्रमाणे दिसत असे. त्यातून दिव्य तेज देखील बाहेर पडत असे.
ज्यावेळी बाबांची दाढी कटिंग करण्यासाठी न्हावी द्वारकामाईत येत असे तेव्हा, तसेच बाबा जेव्हा स्नानाला बसत तेव्हा मेघासहित अनेक भक्तांनी हा चमत्कार स्वतःच्या डोळ्यांनी पाहिला होता. त्यामुळे बाबांच्या माथ्यावर शिवलिंग आहे अशी सर्वांची श्रद्धा होती. त्यातूनच ते बाबांच्या मस्तकाची बेलपत्रांनी शिवलिंगाप्रमाणे पूजा करीत असे. श्री साईनाथांचे अनेक भक्त आहेत. काही जण त्यांना श्रीरामाचा अवतार मानतात, कोणी कृष्णाचा, कोणी विष्णूचा, काही शिवांचा अवतार मानतात, तर काही अल्लाचा बंदा, कोणी मसीह म्हणजेच मेसेंजर ऑफ येशू, तर काही त्यांना परवरदिगार मानतात. त्यामुळे शिर्डीत श्री साईबाबांना प्रत्येक भक्ताच्या श्रद्धेनुसार पूजले जाते. त्यात कोणत्याही प्रकारचा धार्मिक भेदभाव केला जात नाही. श्री साईनाथ हे महादेवाचा अवतार आहे असे मानणारे लाखो भक्त आहेत. त्यामुळे श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी शिर्डीत देशातल्या मोठ्या शिवमंदिरात होतात ते सर्व विधी साजरे करून उत्सव साजरा केला जातो. यावेळी श्रींच्या समाधीला आणि मूर्तीला भक्तगण शिवभोला भंडारी, साई भोला भंडारी अशा गर्जना करत बेलपत्राचे हार मोठ्या श्रद्धेने अर्पण करतात. मेघाने बाबांची शिवशंकर भगवंताचा अवतार समजून जी बेलपूजा सुरू केली ती अजूनही अखंड सुरूच आहे. अशाच प्रकारचे वेगळे व्हिडिओ ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार. ओम साईराम.